आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
गरज नाही की हे दोन उमेदवार निवडून आलेले आहेत, एवढं निश्चित या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्याने आत्ता सविस्तरपणे भाषण केले ते आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब, या ठिकाणी रामभाऊ, त्याचप्रमाणे मधुकर आणि या सभेचे अध्यक्ष रामभाऊ आणि त्याचप्रमाणे शिंदे वहिनी, स्टेजवरील सर्व प्रतिष्ठित विश्वजित कांबळे, सर्वच आपण उपस्थित बंधनो, कारण वेळ झालेला आहे त्यामुळे मी फार काही न बोलता मी खरं म्हणजे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे उमेदवार उभे केले ते अत्यंत सामान्यातले सामान्य, सुशिक्षित आणि सर्वसामान्यांच्या उपयोगी पडणारे अशा पद्धतीचे उमेदवार आम्ही उभे केले. कोणीतरी म्हणतात म्हणून कोणाला आम्ही उभं केलं नाही, तर प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांची समजून त्यांच्याकडनं जे काय विचार येतात ते समजून घेऊन आम्ही उमेदवार उभं करायचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत व्यवस्थितपणे विचारानं तुमचं काम करतील आणि विचाराला दिशा देतील अशा पद्धतीचं उमेदवार उभं केलंय. महाविकास आघाडीचं एकच काम, तालुक्याचा विकास करणं, मग ते सर्वांगानं असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, शेतीच्या बाबतीत असेल, रस्त्याच्या बाबतीत असेल, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असेल, प्रदूषणाच्या बाबतीत असेल, ज्या ज्या गोष्टी करता येईल ते करण्याच्या दृष्टी ठेवून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणूक लढवतोय. आणि मला खात्री आहे, कारण आम्ही 2-4 दिवस आम्ही फिरतोय, विश्वजित असतील, राजू शेट्टी साहेब असतील किंवा सर्वच आम्ही फिरतोय, ती बघतोय, तर 14च्या 14 पंचायत समितीच्या उमेदवार निवडून येण्याची आशा आज आमच्या समोर उभं राहिलंय. जसं इथं तुम्ही कार्यकर्ते एक संघपणे काम करायला आहे, तसं प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते एकत्र येऊन प्रचार करण्याची दृष्टी ठेवून निघाले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याच्या दृष्टीने त्यांची विचाराची धारा निघालेली आहे. तुम्ही नुसते हे कार्यकर्ते जर मनात आणला तर प्रत्येक घरातल्या लोकांना तुम्ही बाहेर काढून या दोन उमेदवारांना आणि रिक्षा आणि हात या चिन्हावरती मतदान करून तुम्ही त्यांना भरघोस मतांना निवडून आणून देऊ शकताय. कारण तालुक्यामधले जर 7 जिल्हा परिषद आले तर जिल्हा परिषदच्या मध्ये अध्यक्ष निवडण्यासाठी देखील याचा उपयोग अति चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. कारण आपल्या तालुक्यातल्या 2 महिला जिल्हा अध्यक्ष झालेल्या होत्या जिल्हा परिषदच्या, तशा अर्थानं देखील व्हायला कुठल्या प्रकारची अडचण आमच्या समोर दिसत नाही. म्हणून तुम्हाला मी विनंती करेन की तुम्ही हात आणि रिक्षा ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, घरोघर फिरा, प्रत्येक माणसाला सांगा. आणि त्याचप्रमाणे आमच्या तालुक्यामध्ये जे महाविकास आघाडीचे उमेदवार राहिले त्यांचा प्रचार देखील तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तुमचे मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील, कुणाच्या संबंधित शेजाऱ्याच्या संबंधात कोणी असेल त्यांना फोनवरनं सांगा. प्रसंग पडला तर तिथंपर्यंत जावा आणि त्यांना सगळ्यांना समजावून सांगा. महाविकास आघाडी निवडून येणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे, कारण आपल्या तालुक्याचा विकास जो खंडलेला आहे तो विकास पुढे न्यायचा असेल तर महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे प्रयत्न करण्याची गरज आहे. खरं म्हणजे मला या ठिकाणी सर्जेराव अण्णांची आठवण झाली, कारण आमच्या तालुका काँग्रेस अध्यक्ष म्हणून जे काही काम करत होते, आम्हाला इथंपर्यंत एवढं यायला देखील गरज लागली नसती, एवढं काम त्यांनी केलेलं होतं. तसंच रामभाऊ आणि वहिनीने आत्ता इथे काम करण्याची दृष्टी ठेवली. दोघंही एकत्र येऊन आम्हाला आश्वासन दिले की आम्ही जिल्हा परिषदचे आणि तालुका पंचायतचे उमेदवार आम्ही निवडून आणतो. खरं म्हणजे वहिनींचं या ठिकाणी मी कौतुक करतो की आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं वहिनींना उमेदवारी द्यायची, तर वहिनीने सांगितलं स्पष्टपणे अण्णांच्या कार्यकर्त्यांच्या मिसेसना तुम्ही उमेदवारी द्या आणि निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतो, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्हाला दिशा दिसते आणि तुम्ही लोकांनी सगळ्यांनी प्रयत्न करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि लक्षात ठेवा, आमच्या काँग्रेसचा हात आहे आणि आमच्या शेतकरी संघटनेची रिक्षा आहे आणि ह्यांचा मशाल आहे. म्हणून आमच्या तालुक्यात जिथं जिथं मशाल असेल, जिथं जिथं रिक्षा असेल, जिथे जिथं हात दिसेल तिथं तिथं शिक्का मारण्याच्या दृष्टीने तुम्ही लोकांना सांगा, कळकळीनं सांगा, प्रयत्न करा. आणि तरुण मुलांनी तर करण्याची अत्यंत गरज आहे, कारण मगाशी विश्वजित कांबळेने सांगितलं की भविष्य घडवायचं असेल तर तरुणांनी पुढे येणं गरजेचं आहे. पुढचं भविष्य चांगल्या पद्धतीनं व्हावं असं वाटत असेल तर तरुण लोकांनी पुढे येऊन ही नीती चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याची गरज आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि लक्षात ठेवा, रिक्षा, हात आणि मशाल हे चिन्ह जिथं दिसेल तिथं तिथं तुमच्या लोकांना सगळ्यांना सांगून मतदान करा, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.